मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवशी दिनांक 22 जुलै रोजी जत तालुका भाजपकडनं महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. पक्षाच्या संघटना रचनेतील सर्व मंडलांमध्ये ही शिबिरे घेण्यात आले. या निमित्ताने रक्तदान नोंदवून प्रदेश भाजपातर्फे मुख्यमंत्री फडणवीस यांना शुभेच्छा देण्यात आल्या. जत तालुक्यातील बनाळी, जत, मुचंडी, संख, जालिहाल, खोजानेवाडी, सोन्याळ, बिळूर, डफळापूर या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते संपन्न झाले. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. समाजातील गरजूंना नवजीवन देणाऱ्या या उपक्रमात जवळपास 500हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. मुख्यमंत्री साहेबांनी गोरगरिबांच्या सेवेसाठी केलेली कृतिशील बांधिलकी आणि त्यांच्या लोककल्याणाचा दृष्टिकोन याला समर्पित भावनेतून हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.